नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. हा जो व्हिडिओ मी तयार करत आहे तो Teachers Day निमित्ताने तयार करत आहे, शिक्षक दिनानिमित्त तयार करत आहे आणि या व्हिडिओमध्ये मी शिक्षकांबद्दल माहिती दिलेली आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आजपर्यंत ज्या ज्या शिक्षकांनी मला छान शिकवलं त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांना नमस्कार करतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो. A teacher is a good person. शिक्षक हे एक चांगली व्यक्ती असते. समाजामध्ये ह्या शिक्षकाला मानाचं स्थान असतं. Who takes very important responsibility of shaping up the lives of young ones and impressionable children. आणि ही चांगली व्यक्ती असते, ती व्यक्ती काय करते? हू टेक्स, जी जबाबदारी घेते, व्हेरी इम्पॉर्टंट रिस्पॉन्सिबिलिटी, अत्यंत महत्त्वाची जबाबदारी घेते, ऑफ शेपिंग अप, आकार देण्याची. कोणाला आकार देण्याची? The lives of young ones, तरुणांच्या जीवनाला आकार देण्याची महत्त्वाची जबाबदारी. त्याचबरोबर इम्प्रेशनेबल चिल्ड्रन म्हणजे जी लहान मुलं असतात, ज्यांच्या मनावर सहज संस्कार करता येतात, अशा सहज संस्कारक्षम मुलांच्या जीवनाला आकार देण्याची महत्त्वाची जबाबदारी ही शिक्षक ही व्यक्ती घेते. आता ही जी जबाबदारी घेतात शिक्षक, त्यामध्ये त्यांना काय मिळतं? They get great feeling, pride and true joy in their life by teaching their students on the right path. हे जे शिक्षक आहेत ते ज्यावेळेस अध्यापनाचं कार्य करतात, शिकवण्याचं काम करतात, त्यावेळेस त्यांना विद्यार्थ्यांकडून एक प्रकारचं फार मोठं प्रेम मिळतं. फिलिंग या ठिकाणी फिलिंगचा अर्थ लव असा आहे. शिक्षकांना विद्यार्थ्यांकडून खूप प्रेम मिळतं. अध्यापनाचं कार्य करत असताना वि शिक्षकांना एक गर्व वाटतो की आपण एक चांगलं काम करत आहोत. त्याचबरोबर त्यांना खरा आनंद मिळतो, ट्रू जॉय. शिक्षकांना यामधून खरा आनंद मिळतो. आणि हे काम करत असताना, अध्यापनाचं काम करत असताना, शिकवण्याचं काम करत असताना ते काय करतात?
By teaching their students on the right path. विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये योग्य मार्गाला लावण्यासाठी हे शिक्षक प्रयत्न करत असतात, त्यांना त्यातून आनंद मिळत असतो. They never do any type of partiality between good and bad students. आणि हे जे काम करतात, शिक्षक शिकवण्याचं काम करतात, ते करत असताना ते कधीही चांगला विद्यार्थी, वाईट विद्यार्थी असा भेदभाव करत नाहीत. त्यांच्या दृष्टीने सगळे विद्यार्थी हे समान असतात. म्हणजे श्रीमंत विद्यार्थी, गरीब विद्यार्थी, मठ्ठ विद्यार्थी, हुशार विद्यार्थी अशा कसल्याही प्रकारचा भेदभाव हे शिक्षक करत नाहीत. त्याऐवजी instead they always try to bring bad one on the right path. तर भेदभाव न करता हे शिक्षक काय करतात की जे बॅड स्टुडंट आहेत, जे अभ्यासात मागं आहेत, की जे वागायला जरा व्यवस्थित नाहीत, अशा विद्यार्थ्यांना योग्य मार्गावर आणण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. Through their lots of efforts. आणि या वाईट विद्यार्थ्यांना योग्य मार्गावर आणण्यासाठी ते खूप प्रकारचे प्रयत्न करत असतात. या मार्गाने नाही आलं तर दुसऱ्या मार्गाचा अवलंब करतात आणि विद्यार्थ्यांना सुधारण्याचा प्रयत्न करतात. A good teacher is someone who spend, पहा म्हणजे एक चांगला शिक्षक म्हणजे अशी व्यक्ती की जो आपलं आयुष्य, who spend their whole life in giving quality education to their students. आपल्या विद्यार्थ्यांना एक दर्जेदार शिक्षण, चांगलं शिक्षण देण्यासाठी ते आपलं संपूर्ण आयुष्य खर्च करतात, घालवतात. They push all the students to their best. पहा, आणि प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जी वेगवेगळी क्षमता असतात त्या ओळखून त्या क्षमतांचा जास्तीत जास्त विकास कसा होईल यासाठी हे शिक्षक नेहमी त्याला प्रेरणा देत असतात, पुश करत असतात, त्याला अभ्यासाला लावत असतात, त्याला मार्गदर्शन करत असतात आणि त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न करत असतात. They make learning process very interesting as well as creative.
आणि हे करत असताना, शिकवण्याचं काम करत असताना ही लर्निंग प्रोसेस जी आहे, शिकण्याची प्रक्रिया जी आहे, ही मजेशीर कशी होईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. मनोरंजकरित्या अध्ययन अध्यापन कसं होईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर ॲज वेल ॲज क्रिएटिव्ह, ही लर्निंग प्रोसेस जी आहे, शिकण्याची प्रक्रिया आहे, ती सर्जनशील कशी होईल, त्यातून नवीन काय शोधता येईल यासाठी हे शिक्षक प्रयत्न करत असतात. Teachers try their best to bring all the students on the right track. म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गावर कसं आणता येईल यासाठी शिक्षक जास्तीत जास्त प्रयत्न करतात. आणि त्यासाठी ते काय करतात? They motivate the students track by motivating them positively toward study. आणि विद्यार्थ्यांना सकारात्मकदृष्ट्या प्रेरणा देऊन त्यांना अभ्यासाला लावतात. त्यांना अध्ययन प्रक्रियेमध्ये कृतीयुक्त सहभाग घेण्याची प्रेरणा देतात, त्यांना मार्गदर्शन करतात. Good teachers leave good impression over their students. जे चांगले शिक्षक आहेत ते आपल्या विद्यार्थ्यावर चांगला ठसा उमटवतात. पहा, तुम्हीसुद्धा तुम्हाला जे आवडलेले शिक्षक असतात त्यांची नेहमी आठवण काढत असता, कारण त्यांच्या शिकवण्याचा, व्यक्तिमत्वाचा तुमच्यावर ठसा उमटलेला असतो. तर अशा पद्धतीनं शिक्षक आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तर अशा पद्धतीनं शिक्षकांनी सांगितलेलं ऐकणं, त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे त्या पद्धतीनं वागणं, त्यांचा आदर करणं आणि त्यांनी सांगितलेला अभ्यास व्यवस्थित करून आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होणं हे विद्यार्थ्याचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया याला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Satish Dixit Sir या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.